संत शिरोमणी नामदेव समाजोन्नती परिषद यांच्या वतीने संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन समाधी दिन सोहळ्यास आज खूप मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने एक अतिशय चांगला मोगरा फुलला नावाचा कार्यक्रम सुरू असताना असा मध्येच अडथळा आपण निर्माण करणं बरोबर नाही, परंतु दोन सन्मान आपल्याला माझ्या हस्ते करायचे होते आणि मलाही अजूनही काही कार्यक्रम आटपून रात्री 12ची ट्रेन पकडून सांगलीला जायचं आहे. त्यामुळे मी सुरुवातीला महाराजांची क्षमा मागतो की एका अतिशय उंचीवर गेलेल्या कार्यक्रमाला मध्ये मी अडथळा निर्माण केला. समाजोन्नती परिषदेचे समाजाच्या या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांपैकी अध्यक्ष संजय नेवासकर, डॉक्टर अजय फुटाणे, राजन पोरे आणि सर्वच त्यांचे सहकारी प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी बऱ्याच वेळेला हा आग्रह झाला की मी या ठिकाणी यायला पाहिजे. नामदेव शिंपी समाजाशी मी खूप मोठ्या प्रमाणावर जोडलोही गेलेलो आहे, अनेक कार्यक्रमालाही जात असतो आणि यावर्षी 675व्या संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीससुद्धा प्रामुख्याने पंढरपूरच्या विठोबाच्या, ज्याला आपण नामदेव पायरी म्हणतो, त्याच्या दर्शनाला आत्ताच 2 दिवसापूर्वी जाऊन आले. आपल्याला माहिती आहे की हे सर्व आपलं तत्त्वज्ञान, हिंदू समाजाचं भागवत धर्माचं तत्त्वज्ञान थेट पंजाबपर्यंत त्यांनी पोहोचवलं आणि त्यामुळे दरवर्षी त्या ठिकाणी जाऊनसुद्धा शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत असतात. मी ज्या दोघांना पुरस्कार मिळाला त्या दोघांनाही खूपच जवळून ओळखतो आणि ते मला खूप आनंद झाला. मला वाटलं कोणाला ते दोघांना पुरस्कार द्यायचा आहे. त्यातल्या आत्ताच बाजीराव पेशवेंचा पुतळा जो NDAमध्ये झाला तो खटावकरांनी तयार केला आणि स्वतः देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा त्या पुतळ्याच्या अनावरणाला येणार असल्यामुळे मला वारंवार त्या पुतळ्याचं काम कुठपर्यंत आलं हे बघायला जावं लागलं आणि त्या प्रत्येक वेळेला खटावकरजी बरोबर होते. त्यामुळे त्यांची कला मला माहिती आहे की एखादं व्यक्तिमत्व हुबेहूब ते उभं करतात. असंच प्रकाशजींचं आहे. प्रकाशजींचा माझा खूप जुना परिचय. तळेगावला त्यांनी शिर्डीच्या साईबाबांचं जे मंदिर बांधलेलं आहे ती प्रति शिर्डी आहे आणि काही काळ तळेगाव ही माझी सासूरवाडी होती. सासूरवाडी होती याचा अर्थ आता सासू सासरे दोघेही कोल्हापूरला माझ्याकडे शिफ्ट झाले आणि माझं एक खूप मोठं ऑपरेशन झाल्यामुळे मला जस्ट उमेदवारी घोषित झाली आणि माझ्या डाव्या डोळ्यामध्ये एक मोठं ऑपरेशन करावं लागलं. त्यामुळे आयसोलेशनमध्ये कोणाचाही संसर्ग नको म्हणून मी 3 महिने मला तळेगावला ठेवलं असताना ज्या ज्या वेळेला गर्दी नसेल त्या त्या वेळेला मी त्या मंदिरात जायचो आणि तेव्हापासून प्रकाशजींचा खूप परिचय आहे. प्रकाशजी खूप चांगले आमदार, अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. तर मला याचा आनंद आहे की समाजभूषण पुरस्कार हा त्यांना आपण दिला. मी त्यांचं अभिनंदन करतो. समाजाच्या सगळ्याच विषयांमध्ये मी बरोबर असतो, पण मला असं लक्षात आलं की हा समाज अतिशय समृद्ध आहे, सुखी आहे आणि समाधानी आहे, आनंदी आहे. सारखं राजकीय नेत्यांकडे काहीतरी मागत राहणं हा या समाजाचा स्वभाव नाही. म्हणून आम्हाला मात्र त्याची सवय असते की कोणी आला की त्याचं काहीतरी काम असेल. पण मला वारंवार भेटल्यानंतर असं लक्षात आलं की बा यांचं काही काम नसतं. हे म्हणतात आमच्या कार्यक्रमाला या, तुम्ही आमच्या भजनाच्या कार्यक्रमाला येऊन बसा. आणि त्यामुळे खूप श्रीमंत ही आहे पण समाधानी आणि कुठल्याही अपेक्षा नसणारा समाज असल्यामुळे मी नेहमीच काही ना काही कार्यक्रमाला यायला, काही करायला उत्सुक असतो. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की अशा सगळ्या कार्यक्रमांमध्ये त्या त्यावेळेला मी सहभागी होईन. खूप खूप शुभेच्छा. जाऊया ना. मुळात आमच्या भारतीय जनता पार्टीचं पुणे शहराची जबाबदारी असल्यामुळे सातत्याने यांचा फॉलोअप असतो आणि त्या फॉलोअपमुळे मी अधिकाधिक जोडला जातो आहे. त्यालाही राजकीय क्षेत्रामध्ये आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, <laughs> त्यामुळे खूप शुभेच्छा देतो, राजकीय शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपतो.